श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता सुरू आहे श्रावण महिना आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. तर या महिन्यात सर्वांनी आवर्जून गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. तुम्ही एक करा किंवा जमतील तेवढे तुम्ही करू शकतात, पण या श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याला खूप महत्त्व आहे. हे पारायण तुम्ही या महिन्यात कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकतात. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्व काही सेवा भगवान शंकराची तर करतच आहोत, त्यासोबत आपल्याला पारायण सुद्धा करायचे आहे. आता तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता, स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता, तसेच तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण सुद्धा करू शकतात. यामधनं जे जमेल ते तुम्हाला या महिन्यामध्ये आवर्जून एक तरी पारायण नक्कीच करायचं आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला तीन कुत्रे आणि एक गाईला छोट्या छोट्या पोळ्या, त्यावर आपल्याला गूळ आणि तूप टाकून हे आपल्याला खाऊ घालायचे असतं. आणि त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणचे काही नियम आणि अटी असतात, ते सर्वांनाच माहिती आहे किंवा तुम्ही या ग्रंथात दिले आहे ते सुद्धा तुम्ही वाचू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही जमेल तसे तेव्हा तुम्हाला गुरुचरित्र पारायण या महिन्यात करायचे आहे. आता हे सर्वांना शक्य नाही, कारण कोणी वर्किंग असतील तर कोणाचे मुलं लहान असतील, गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसते. त्याचबरोबर या महिन्यात आपल्याला दुसऱ्या पण सेवा करायच्या असतात, तर सर्वांना हे जमत नाही, म्हणून सर्वांनी सप्तशती गुरुचरित्र पारायण या ग्रंथाचे वाचन करायचे आहे. ते कसे करायचे आहे, किती दिवसाचे, किती अध्याय, हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा, उद्यापासून तुम्ही हे पारायण करू शकतात किंवा या महिन्यात कधीही या पारायणाला सुरुवात करू शकतात. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही करत असाल तर त्याचे खूप नियम आहेत, तर नियम पाळूनच हा ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो. हा ग्रंथ खूप पवित्र असा ग्रंथ आहे, म्हणून या ग्रंथाचे पावित्र्य राखूनच हा ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो, तरच आपल्याला त्या ग्रंथाचे वाचण्याचे फळ मिळतात. आता ज्यांना हे शक्य नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्र हे ग्रंथाचे पारायण करावे. फक्त यामध्ये एक्कावन्न अध्याय आहे, यात जे तुम्ही एकाच बैठकीत सुद्धा पूर्ण वाचन करू शकतात. या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचे फळ मिळणार आहे. अतिशय छोटा ग्रंथ आहे, अगदी छोटे छोटे अध्याय आहे. गुरुचरित्रचे अध्याय खूप मोठे आहेत आणि ह्या ग्रंथाचे पारायण तुम्ही एक दिवसात किंवा तीन दिवसात किंवा मग सात दिवसाचं सुद्धा करू शकतात. या ग्रंथाचे तुम्हाला या श्रावण महिन्यात सात किंवा अकरा अकरा पारायण नक्कीच करायचे आहे किंवा ज्यांना नाही जमणार त्यांनी एक तरी आवर्जून करायचे आहे.
हे पारायण तुम्हाला संकल्पयुक्त करायचे आहे. आता संकल्पयुक्त सेवा केल्याने नक्कीच आपल्याला त्याचे फळ मिळते असेही नाही, केला तरी मिळते पण नाही केला तरी सुद्धा मिळते. पण जर आपण संकल्प घेतला तर ते सेवा आपण नक्कीच करतो, ते सेवा करण्याला आपण बांधील असतो, म्हणजेच आपल्याकडनं ते सेवा पूर्ण होते. म्हणून संकल्प घ्यायचा असतो. कुठलीही सेवा करताना आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर या ग्रंथात सात दिवसाचे पारायण कसे करायचे, किती अध्याय वाचायचे आहे हे सुद्धा दिलेलं आहे. आणि तीन दिवसाचे वाचायचे असेल तर तुम्हाला तुमच्या सोयीनुसार हे अध्याय वाटून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला वाचन करायचे आहे. तसेच जर एक दिवसाचे सुद्धा तुम्ही करू शकतात, एक दिवसाचे करायचे असेल तर पूर्ण ग्रंथाचे पूर्ण अध्याय तुम्हाला वाचन करावे लागतील. तर अशा प्रकारे तुम्हाला या महिन्यामध्ये जमतील तेवढे पारायण करायचे आहे. सात करा, अकरा करा, एकवीस करा, एक्केचाळीस करा, अशा संख्येमध्ये तुम्ही करू शकतात. तसेच सांगता कशी करावी तर साधारण आपल्याला घरात जो नैवेद्य होतो ते दाखवून तुम्ही सांगता करू शकतात. तसेच याचे नियम काय आहे तर कांदा लसूण वर्ज्य असतो, बस एवढेच नियम आहे. गुरुचरित्र पारायणमधले नियम थोडे जास्त आहे, यात असे काही नाही. फक्त कांदा लसूण खाऊ नका, कारण याने ॲसिडिटी होते म्हणून. तसेच ज्या पदार्थाने तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते ते पदार्थ तुम्ही खाऊ नका. तसेच तुम्हाला दुसरे म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे पारायण करू शकतात. हे पारायण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. तसेच विवाह, नोकरी असो, संतान प्राप्ती, आर्थिक अडचण, घरात कलह, वादविवाद हे सर्व असणार तर तुम्ही नक्कीच हे पारायण करा. तुमची जे काही अडचण असेल ते नक्कीच दूर होईल. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून गुरुचरित्राचे पारायण करा, पण ज्यांना खरंच अजिबात वेळ नाही त्यांनी या ग्रंथाचे मात्र पारायण या महिन्यात नक्कीच करा. जसे गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याचे खूप काही नियम आहे तसे या ग्रंथाचे अजिबात नाही. फक्त कांदा, लसूण, ब्रह्मचर्य आणि मांसाहार हे नियम आहे. तर हे पारायण कोणीही करू शकतं. हे पारायण तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकतात. तर अशा प्रकारे आवर्जून अतिशय छोटा ग्रंथ आहे, तुम्ही एका दिवसात सुद्धा वाचू शकतात. तर अशा प्रकारे आवर्जून श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कितीही या ग्रंथाचे पारायण करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.